नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मी मजेत, तुम्ही कसे आहात? असेच मजेत राहा. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुमच्यासाठी खास असं कपड्याचं लोटस आसन घेऊन येणार आहे, कमळ आसन, जे मो मोठ्या गणपतीसाठी वापरलं जातं. कागदाचं होतं जे मागच्या व्हिडिओमध्ये, ते आपण वापरू शकतो. त्याचप्रमाणे हेही आपण कमळ आसन गणपती बाप्पासाठी वापरू शकतो. हे मोठ्या साईजमध्ये आहे. कागदाची साईज होती ती लिमिटेड होती कागदाच्या आसनची, पण ह्या ह्या साईजमध्ये तुम्हाला प्रत्येक साईज मिळणार आहे जो तुमच्या बाप्पाची साईज आहे ती. चला तर बघूया बघूया कोणते कोणते मी आणलेले आहेत कलर्स आणि प्रोडक्ट. हॅलो ऑल, ते हे बघा अभिराज कलेक्शन तुमच्यासाठी खास असं कमळ आसन घेऊन आलेले आहे. प सर्वप्रथम तर तुम्हाला मी एक सांगायचं आहे की हे कमळ आसन बनवण्यामागे खूप कष्ट आणि मेहनत लागते. जसं तुम्ही बघत असाल की आम्ही तुम्हाला दाखवलं आहे की तुम्हाला लाईव्ह दाखवलं आहे की आम्ही कसं मशीनवरती बन बनवण्यात येतं आणि त्याचबरोबर हाताने सुद्धा त्याचे काम अर्ध्याधिक हाताने काम असतं, अर्धे म मशीनवरती असतं. आणि हे टिकाऊ आहे. तुम्ही एकदा याचं इन्व्हेस्टमेंट केलं की लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट असं समजू शकता. म्हणजे हे धुवून तुम्ही ठेवू शकता. याच्यात वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे, पॅटर्न अवेलेबल आहे आणि खूप टिकाऊ आहे. म्हणजे आम्ही डबल शिलाई ह्याला केलेली आहे आणि हे कपड्याचं आहे आणि तुम्ही धुवूनही ठेवू शकता. म्हणजे आता तुम्ही ह्या वर्षी वापरला तर पुढच्या वर्षीही वापरू शकता. इतर तुमच्या घरात कोणता सण असेल, वारलक्ष्मीची पूजा असेल किंवा सत्यनारायणाची पूजा असेल, तिथे तिथे तुम्ही कलश ठेवू शकता. त्या प्रत्येक पूजे विधीसाठी हा तुम्ही उपयोग करू शकता, जसं मी कागदाचं मी सांगितलं त्याप्रमाणे. आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला लेससुद्धा मी मिडलला लावलेली आहे मधोमध. आणि याचं वापरण्याची पद्धतसुद्धा एकदम सोपी आहे, कठीण नाही आहे. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच मी कसं ते वापरतात, तसं कसं ते तो फूल असा पूर्ण वरती येतो कमळाचा. हा बघा, ही जी पट्टी आहे ही पट्टी खालून अशी लावायची आहे, जेणेकरून ते फूल आता जसं आता हे असं खाली झोपलेलं दिसते तुम्हाला, असं खाली बसकं. आता हे जी ही पट्टी लावल्यानंतर ते पूर्ण कमळ दिसतं खालचं, जसं कमळात्मक ते बघा, हे सुंदर असं बघा किती छान वाटतंय. आता हे फूल पूर्ण वरती आलेलं आहे आणि खाली हे हिरवं दिलं आम्ही बेस, म्हणजे ते हिरवा बेस म्हणजे तो आहे पानाचा आहे, म्हणजे छान असं दिसायला आहे. बघा गणपती बाप्पा किती सुरेख दिसतंय. ते वारलक्ष्मीचं पूजा केली आहे, कळशात ठेवलं आहे मध्ये, इथे विठ्ठलाची केलेली आहे पूजा. आणि याच्यात वेगवेगळे कलर्स आहेत, पिवळा आहे, लाल आहे, पिंक आहे, पांढरासुद्धा आहे, वेगवेगळे कलर्स आहेत आणि साईजसुद्धा आहे. आठ अठरा बाय अठरा आहे, सोळा बाय आहे, पंधरा आहे. जसे तुमची पाटाची बाप्पाची जशी मूर्ती आहे त्याप्रमाणे आम्ही अवेलेबल केले केलेलं आहे. यात तुम्ही समईसुद्धा ठेवू शकता शक शकता. मग असे प्रकार छान छान आहे. तर तुम्हाला इथलं कोणतं प्रोडक्ट आवडलं आहे, कोणता कलर आवडलेला आहे ते नक्कीच लवकरात लवकर व्हॉट्सअप करा, मला कमेंट्स करा.
आणि हा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन प्रोडक्ट सकट. धन्यवाद.